ए तो कळले कोत्तरी ढागा लागायची तळा देखले बातेत नाहीते आम्ही गाधा बायते आमले तुम्ही काम को लेताव आमले एकटा ब्या चला दे भेटो कावर ना करू ना बाबा ती काढू ना बापा ए ए वाला तो दम उठ्या दकू आला अमर दाखले काम करला मी बायते आमले आम्ही ब्या को बता तुमा काम करा

বাবা যাও তুমি যাও তোমার করে।